devabhau कॅम्पेनवरून sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी जोरदार आरोप केलेले होते, सरकारला धारेवर धरलेलं होतं आणि या सगळ्यावरून त्यांनी आता एक जाहिरात देखील दिलेली होती आणि fadnavis आंना डिवचलं. त्याला Bawankule यांनी काय उत्तर दिलं आपण ते पाहूया.
खरं तर ही ॲड तुम्ही बघितली, ही निनावी ॲड नाही आहे, ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाला दिलेली ॲड आहे. आणि याच्यामध्ये स्वघोषित देवाला आम्ही काही बोलत नाही, आमच्या विठ्ठलाला आम्ही विनंती करत आहोत. या maharashtra मध्ये आजपर्यंत आपण जर बघितलं तर खोटेपणाचं राजकारण कधी नाही बघितलं. हे सरकार खोटं बोलून सत्तेत आलेलं आहे.
एखादी जाहिरात जर तुम्हाला रस्त्या चौकात दिसत असेल तर तुम्हाला जी पोटदुखी सुटलेली आहे यावर maharashtra ची जनता काही तुमच्या पोटदुखी त्यांना समजताय, maharashtra च्या जनतेला तुमची पोटदुखी कशामुळे आहे. पण जे काही प्रेम झा-, व्यक्त झालं आहे, chhatrapati shivaji maharaj आंची प्रेरणा घेऊन माननीय देवेंद्र fadnavis जी आणि आमचं सरकार काम करताय, हेच त्या ॲडव्हर्टाइजमेंटचं, हेच त्या जाहिरातीचं तथ्य आहे, हेच त्या जाहिरातीमधून दिसत आहे.